नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजचा हा दिवस तुम्हाला खूप सुख, समृद्धी आणि आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. आपण श्री गणेशाची पूजन करत असतो, परंतु हे पूजन आपण कार्यारंभी का करत असतो याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. गणपती हा दहा दिशांचा स्वामी आहे. त्यांच्या अनुमतीशिवाय इतर देवता पूजास्थानी येऊ शकत नाहीत. गणपतीने एकदा दिशा मोकळ्या केल्या की ज्या देवतेची आपण पूजा करत असतो ती देवता तिथे येऊ शकते. म्हणून कोणतेही कार्य किंवा कोणत्याही देवतेची पूजा करताना प्रथम गणपतीचे पूजन करतात. गणपती वाईट शक्तींना पाशाने बांधून ठेवत असल्याने त्याच्या पूजनामुळे शुभ कार्यात येणारी विघ्ने दूर होतात. गणपतीने मानवाच्या नादभाषेचे देवतांच्या प्रकाशभाषेत रूपांतर केल्यामुळे आपल्या प्रार्थना देवापर्यंत पोचतात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. याचा अर्थ असा आहे की वाकडी सोंड असलेला, मोठ्या देहाचा, कोटी सूर्याप्रमाणे कांती असलेला अशा हे देवा, तू मला सर्वदा सर्व कार्यात निर्विघ्न कर. श्री गणेशाच्या या ध्यानमंत्रामध्ये त्याच्या गुणवैशिष्ट्याचे वर्णन आहे. गणपती हे श्री गणेशाचे एक नाव आहे. गणपती हा शब्द गण आणि पती या दोन शब्दांनी बनला आहे. गण याचा अर्थ पवित्रक, पती म्हणजे पालन करणारा. गणपती सूक्ष्मातिसूक्ष्म चैतन्य कणाचा म्हणजेच पवित्रकाचा स्वामी आहे. श्री गणेश जीवसृष्टीवर विघातक परिणाम करणाऱ्या रजतम लहरीवर नियंत्रण ठेवतो, तसेच लवकर प्रसन्न होतो. एवढे महत्त्व गणपतीला आहे, त्यामुळे प्रत्येक पूजेमध्ये श्री गणेशाची पूजा अगोदर केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.